बंजारा समाज देखील आता आक्रमक झालेला आहे. उद्या बंजारा समाजाकडनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येणार आहे. याच्या अगोदर त्यांची बैठक झालेली आहे. नेमकी मोर्चाची रूपरेषा काय असणार आहे, मागणी काय असणार आहे विचारणार सर, काय सांगाल? मोर्चा काढताय उद्या, काय मागणी तुमची?
आमची मागणी एकच आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये स समावेश करणं हीच पहिली प्रमुख मागणी आहे.
कसं बघताय, उद्या मोर्चा निघतोय, आक्रमक होत आहे, दुसरीकडे आदिवासी आमदारांकडनं किंवा त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होऊ देणार नाही असं म्हटलं जातंय, काय तुमचं यामध्ये?
आदिवासी आमदाराचा विरोध आमच्यावर फार काही परिणाम करणारा नाही. त्यांच्या एक लक्षात घेतलं पाहिजे त्यांनी की बंजारा समाज आदिवासीच्या ताटातलं काही मागत नाहीये. आम्ही आमच्या हक्काची संविधानिक आणि न्यायिक मागणी सरकारकडे करत आहोत. आम्ही एकाएकच आदिवासीचं आरक्षण मागतो असं नाही, आम्ही मूळ आदिवासी होतोच ना. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये निजाम स्टेटमध्ये बंजारा समाज आदिवासी होता, तिकडे सी पी बेरार त्या प्रदेशामध्ये विदर्भाचा ब-, बंजारा समाज आदिवासी होता. आता स्वतंत्र महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर इकडे बंजारा समाज व्हीजेएनटी झाला आणि तिकडचा आंध्र आणि तेलंगणामध्ये आमचा बंजारा समाज एस टीमध्ये आहे. आमचे रोटी बेटी व्यवहार आहेत, खानपान आहे, आमची भौगोलिक भौगोलिक परिस्थिती सारखी आहे, आमचे धार्मिक आणि राजकीय आदर्श सारखे आहेत, वेशभूषा केशभूषा या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर ज्या प्रमुख पाच क्रायटेरिया आहेत एस टी एस सी सिद्ध करण्यासाठी, ते पाचही क्रायटेरिया बंजारा समाज फुलफिल करतो आहे. त्या आधारावर महाराष्ट्रातला बंजारा समाज एस टीचं आरक्षण मागतो आहे.
सर, उद्याच्या मोर्चाची रूपरेषा कशी असणार आहे, किती समाज बांधव येतील आणि काय काय यामध्ये होणार आहे नेमकी?
नाही, उद्या ठरल्याप्रमाणे अकरा वाजता जिल्ह्यातील बंजारा समाज आंबेडकर पुतळ्यापाशी एकत्रित होणार. तिथं अतिशय शांत पद्धतीने आम्ही एक दोन तीन तास लागतील कदाचित, आम्ही कलेक्टर ऑफिसवर येऊ आणि निवेदनाच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत म-, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी Fadnavis साहेब यांच्यापर्यंत आम्ही निवेदनाच्या मार्फत आमचा आवाज पोहोचू.
कसा असणार आहे उद्याचा मोर्चा?
उद्याचा मोर्चा हा विशाल राहणार आहे. महाराष्ट्रांना आदर्श दाखविणारा मोर्चा राहणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करून मोर्चा राहणार आहे आणि बीड जिल्ह्यातून बंधू आमचे आई बहिणी सगळे उपस्थिती देणार आहेत आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थिती देणार आहे. आमचे कृती समिती एक आठ आठ तारखेपासून आम्ही कामाला लागलेलो आहे. बंजारा समाज या सरकारनं आमची मागणी आहे, एस टी प्रवर्गात आम्हाला सामील करून घ्यावा, नाही तर आम्ही येईन त्या जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, महानगरपालिकेला त्यांना परिणाम भोगावा लागेल. शासनाला गंभीररीत्या त्यांना आव्हान करतो की आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ शासनाने आणू नये. आम्ही त्यांना आणल्यानंतर आम्ही महाराष्ट्रात एक क्रांती घडवून दाखवू. या पद्धतीने आमच्या या मोर्चातून संपादन होणार आहे.
कसं बघताय, मराठा समाजानंतर आता बंजारा समाज रस्त्यावर उतरतोय, आक्रमक होतोय, काय तुमची सरकारकडे मागणी आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमची आमचा हक्काचं जे आरक्षण आहे तोच आम्ही या ठिकाणी मागत आहोत. उद्या बीड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा एक पन्नास ते लाख हा लाखभर लोकांचा आम्ही एक मोर्चा ठेवला आहे. येणाऱ्या काळात या मोर्चाच्या अनुषंगाने आमचा निर्णय नाही झाला तर रस्त्यावरची लढाई आम्ही निश्चितपणे या ठिकाणी लढणार आहोत. मग त्या ठिकाणी जसं मराठा बांधवांनी जाळपोळीपर्यंतचे विषय आम्ही या ठिकाणी पुढच्या काळात जर आमचे आरक्षण अठ्ठ्याहत्तर वर्षापासून इतर लोक खात आहेत, आम्ही मूळ ओबीसी आम्हीच आहोत, परंतु एस टी आम्हीच आहोत. एस टी प्रवर्गात येणाऱ्या सतरा सप्टेंबरला मुख्यमंत्री महोदय बीड जिल्ह्यात येत आहेत. आमची या ठिकाणी मागणी आहे, आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आपण बीड जिल्ह्यात येत असताना बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्याचा करून अध्यादेश घेऊनच बीड जिल्ह्यात या. आम्ही त्या निर्णयाचं निश्चितपणाने स्वागत करू. जर आमची मागणी या ठिकाणी लवकर मान्य नाही केली तर येणाऱ्या काळात हा बंजारा समाज या शासनाला येणाऱ्या काळात बीड जिल्हा आणि महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करेल.
कसं बघताय, काय प्रमुख मागणी तुमची? मागणी
प्रमुख मागणी आमची एकच आहे सध्याला की बंजारा समाज एस टी आरक्षणामध्ये समाविष्ट करावं, कारण गेल्या अठ्ठ्याहत्तर पासून आम्ही मूळ आदिवासी असून पण त्या हक्कापासून वंचित आहोत. हीच प्रमुख मागणी आहे आमची.
कसं बघताय, कारण मराठा समाजानंतर तुम्ही देखील रस्त्यावर उतरताय, हैदराबाद गॅझेट लागू करा म्हणताय, कशी भूमिका असणार तुमची?
बघा, आमची सरकारला विनंती आहे की भारत स्वतंत्र झाल्यापासून आज अठ्ठ्याहत्तर वर्षापर्यंत आम्ही अगोदर मूळ एस टीमध्ये होतो. आज आमचे काही बांधव आंध्रा कर्नाटकामध्ये एस टीमध्ये आहेत, तर काही बांधव आज मराठवाड्यातील या विभागामध्ये विजयमध्ये आहेत. मूळ आम्ही अनुसूचित जमातीमध्ये आहे, पण सरकारला या मराठा बांधवांच्या मोर्चानंतर एकच विनंती आहे की मराठा बांधवांना एक न्याय आणि बंजारा समाजाला बंजारा बांधवाला एक न्याय असं करू नका. जर आम्हाला आता सांगितल्याप्रमाणे आम्हाला जर अनुसूचित जमातीचं जी आर काढून या बंजारा समाजाला अनुसूचित प्रवर्गामध्ये जर नाही टाकलं गेलं तर उद्याचा जो बीडचा प्रचंड मोठा भव्य मोर्चा आहे एक लाखापर्यंतचा, जर उद्या मोर्चाच्या रूपानं जर झालंच नाही निवेदन तयार तुमचं एस सी एस टी मध्ये आरक्षण देण्याचं, तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण मुंबईमध्ये महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाज येऊन तुम्हाला आम्ही हक्काचं आमच्या हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाजानंतर बंजारा समाज देखील आक्रमक झाला. आमचं आरक्षण आम्हाला नाही दिलं तर उद्या आम्ही मुंबई जाम करू असा देखील त्यांनी इशारा दिलेला आहे.